नमस्कार, मी करण सिंह पवार. आपण पाहता LS Marathi. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिलिया. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आणि दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरीच्या नगरीमध्ये आपण गुलाल कोणाचा या शोची सुरुवात करतो आहोत. खरं तर प्रत्येक निवडणूक ही चुरशीची असते, त्यातल्या त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या की त्याची चर्चा ही नाक्या नाक्यावर रंगते. आपण सध्या पंढरपूरमध्ये आहोत. खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरी नगरीचा विकास नेमका कधी होणार, इथल्या नेमक्या समस्या काय आहेत, पंढरपूरकरांचं नेमकं मत काय आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, या ठिकाणच्या नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या दृष्टिकोनातून पंढरपूरच्या विकासाचं विजन काय आहे, तेच आपण आज सविस्तरपणे आपला गुलाल कोणाचा या शोच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरी नगरीमध्ये आपण आज आलो आहोत. खरं तर पंढरपूरचा विकास यावरती नेहमी चर्चा होते, आरोप प्रत्यारोप होतात, टीका होते की या ठिकाणचा विकास होत नाही, विकास रखडला जातो. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, प्रचार एकीकडे वेग धरत असताना आपण पंढरपूरमध्ये आलोय. पंढरपूरमध्ये आल्याच्यानंतर खरं तर या ठिकाणी नेमके ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत, पंढरपूरकरांचा कौल काय आहे, नेत्यांच्या माध्यमातून पंढरपूरच्या विकासाचं विजन काय आहे, त्यासाठी आपण आज हे चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. गुलाल कुणाचा या शोच्या माध्यमातून आपण या ठिकाणचा कल जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वच पक्षांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना, प्रतिनिधींना या ठिकाणी बोलावलं होतं. मात्र सध्या जी परिस्थिती आहे, भाजप वगळता कुठल्याही पक्षाचे प्रवक्ते उमेदवार या ठिकाणी आलेले नाहीत. याचा अंदाज कदाचित निवडणूक एकतर्फी होते का असाही शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणल्याच्या नंतर आपण मतदारांच्या दारामध्ये जाणं आवश्यक आहे, मत मागण्यासाठी जाणं आवश्यक आहे, आपला मुद्दा मांडणं हे अत्यंत आवश्यक असताना सुद्धा केवळ चर्चेसाठी कुठल्याही पक्षाचे इतर नेते प्रवक्ते आले नाहीत. तर आपल्याकडे जे उमेदवार आहे, आपल्याकडे जे पक्षाचे इतर प्रतिनिधी आले आहेत, त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. काय मुद्दा आहे आपल्याकडे? खरं तर आपण आता निवडणूक एकीकडे, आता आज पहिल्या टप्प्यात प्रचार सुरू आहे, वेग धरतोय प्रचार, काय नेमकं आपली प्रतिक्रिया असणार आहे?
खरं म्हणजे आपल्या माध्यमातून पंढरपूर नगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून जो भारतीय जनता पार्टी 2014 ते 2025पर्यंत गेल्या 11 वर्षामध्ये या पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून हजारो कोटीचा या ठिकाणी विकास कामं हे भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या माध्यमातून झालेले आहेत. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ही विकासाचं इलेक्शन आहे, विकासावरती ही निवडणूक होणार आहे. मग या पंढरपूरमध्ये जोडणारे चारही राष्ट्रीय महामार्ग असतील, पंढरपूरच्या मध्ये येणारे प्रत्येक रस्ते हे आज कॉन्क्रिटीकरणानं मजबूत झालेले आहेत. या माध्यमातून खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी असतील आमच्या, प्रत्येक गोष्ट ही भारतीय जनता पार्टीने कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोचली आणि विकासाच्या जोरावर निश्चितपणाने या ठिकाणी या येणाऱ्या 2025च्या नगराध्यक्ष निवडणूक असेल किंवा नगरपालिकेच्या सर्व सदस्याची निवड असेल, हे खऱ्या अर्थानं एकतर्फी या ठिकाणी निश्चितपणे निवडून येणार आहे.
या ठिकाणी भाजपच्या नेत्यांच्या माध्यमातून आता विश्वास व्यक्त करण्यात येतोय आणि ज्या प्रकारची आजची परिस्थिती आहे की पक्षाच्या प्रवक्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बोलवून सुद्धा ते आले नाहीत, त्यामुळं असाच काहीसा अंदाज वर्तवण्यात येईल. आपण मतदारांच्या दारी मत मागण्यासाठी जाणार आहात. आपला प्रमुख मुद्दा काय असणार आहे? आपली नेमकी पंढरपूरकरांसाठी आश्वासनं काय असणार आहेत?
गेल्या 15 वर्षामध्ये आपण बघत आहात की भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केंद्रापासून खाली राज्य असेल, गाव पातळीपर्यंत भाजपचं सरकार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा या स्थानिक इथले लोकप्रतिनिधी समाधानदादा आवताडे असतील किंवा माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या पंढरपूर शहरामध्ये केलेलं आहे. त्याच बळावर आम्ही सांगतो की ही येणारी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर भाजपचा जो दृष्टिकोन राहिलेला आहे, लाडकी बहीण योजना किंवा महिलांच्या हिताचे निर्णय, अगदी मागच्या सरकारमध्ये सुद्धा आपण पाहिलं महिलांचं नाव लिहिण्याची पद्धत असेल, STमध्ये महिलांना प्रवासासाठी दिलेलं सवलत, तर काय वाटते नेमकं महिलांच्या द्वारे आपण ज्यावेळेस मतं मागायला जावं त्यावेळेस आपला नेमका प्रमुख मुद्दा काय असणार आहे?
नाही, आता महिलांना आतापर्यंत आपण सगळ्या सोयीसुविधा दिलेल्या आहेत. अजून महिलांची सुरक्षा म्हणा, महिलांचे काय अडीअडचणी आहेत तो सोडवणार असेल तर ते फक्त BJP सरकार. आतापर्यंत
पण महिला सुरक्षेवर काही आरोप सुद्धा होतात, फलटणच्या महिला आत्महत्येचं प्रकरण असेल किंवा अन्य असेल.
जेवढी सुरक्षा वाढवता येईल किंवा जेवढी महिलांची सुरक्षता घेता येईल तेवढी आपण सुरक्षता घेतलेली आहे आणि अजून पण घेतोय. त्यात काही कमी जास्त असेल तर ते सरकार त्याच्यावर अभ्यास करून पूर्ण काळजी.
तुम्हाला विश्वास आहे का पंढरपूरची जनता भाजपला कौल देईल पूर्णपणे?
टक्के पंढरपूरची जनता ही भाजपलाच मतदान करणार. का तर आज घराघरात पोहोचला असेल तर ते फक्त भाजप सरकार पोहोचले. आज अडीअडचणीला महिलांच्या जी व्यथा असतील, काय अडचणी असतील, त्या आतापर्यंत कोणत्याही सरकारनं सोडवलेल्या नाहीत. त्या समस्या भाजप सरकारने सोडवल्या आहेत आणि इथून पुढं पण ते सोडवण्यास कटिबद्ध राहील.
राज्य पातळीवरती जर विचार केला, भारतीय जनता पार्टीवरती अनेक आरोप होतात. आता पंढरपूरच्या स्थानिक ठिकाणच्या विकासाचे अनेक मुद्दे आहेत, मात्र राज्य पातळीवरती अक्षरशः मत सुरक्षित नाही असाही मुद्दा विरोधक उपस्थित करतात. काय तुमचं मत आहे?
नाही, <clears throat> विरोधकांकडे काहीच मुद्दा नसल्यामुळं मत चोरी असेल किंवा VM घोटाळा असे काहीतरी मुद्दे काढून भडकवण्याचं काम हे विरोधी गट करत आहेत. आणि या पंढरपूरच्या नगरीमध्ये गेल्या 15 वर्षामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाचा ह्या ठिकाणी प्रचंड काम त्यांच्यामुळे झालेलं आहे. मोहोळ आळंदी रस्ता हा पंढरपूरच्या वारकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता या ठिकाणी आमच्या सरकारनं केला. पंढरपूरकडे येणारे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करून या पंढरपूरकडं भाविकांचा ओढा वाढावा यासाठी प्रयत्न सातत्यानं चालू असतात. पंढरपूरचा विकास नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सरकारच्या नेतृत्वाखाली होईल आणि पंढरपूरची नगरपालिका भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक नगराध्यक्ष नक्की जिंकणार.
प्रचारात व्यस्त दिसत आहे, काय प्रतिसाद आहे पंढरपूरकरांचा आपल्याला? प्रचारात काय अनुभव?
पंढरपुरामध्ये सध्याच्याला भारतीय जनता पार्टीचा एकदम मोठ्या प्रमाणात प्रचार चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार या ठिकाणी निवडून येतील ही खात्री 100% आहे. आणि आपल्या नगरपालिकेमध्ये आपल्या पंढरपूर शहरामध्ये नगरपालिके भारतीय जनता पार्टीचाच झेंडा रोवला जाणार आहे, ही 100% खरं आहे.
आपल्याला विश्वास आहे, मात्र काही मुद्दे आहेत. कॉरिडॉरच्या मुद्द्यावरती सुद्धा खूप चर्चा होते, काही जणांचा विरोध आहे, त्या मुद्द्यावरती आपली काय भूमिका असणार आहे भविष्यात?
कॉरिडॉरच्या मुद्द्यावरती जी कॉरिडॉरमध्ये जे बाधित आहेत ते लोक म्हणजे त्या ठिकाणी ते लोक आणि आपल्या सरकार ही एक बैठक घेऊन त्याच्यावर काहीतरी मार्ग काढतील.
भविष्यामध्ये कॉरिडॉरच्या मुद्द्याला सध्या चर्चा होते, आरोप होतोय. बाकी अनेक समस्या मांडल्या जातात, जसं की रस्त्याचा मुद्दा आहे, खड्डे खूप आहेत, अशा बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत. ते भविष्यामध्ये आपल्या माध्यमातून नेमकी काय विकास कामं केली जातील?
आता खरं तर आपण बघत आलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या 2025मध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळं रस्त्यांची जरा दुरावस्था झालेली आहे. त्यानंतरनं आपण इथं म्हणतोय की इथं पंढरपूर शहरामध्ये एकच आहे, धूळमुक्त करा, धूळमुक्त करा. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पाऊस होत झाल्यानंतरनं जर रस्ते खराब होत नसतील तर मग ह्याच्यानंतरनं आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आषाढी वारी असेल, कार्तिकी वारी असेल, अनेक वाऱ्यांमध्ये आपण ही वारी आल्यानंतर ही रस्ते पूर्णत्वात करूनच घेतोय, ह्याच्यात काही शंकाच नाही आहे.
तुमच्याकडे येतोय तर मुद्दे अनेक आहेत, जसे की आता शेतकऱ्यांचा किंवा इतरही मुद्दे आहेत, दुष्काळाचा मुद्दा असतो. शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे का? कारण विरोधक त्यावरती आरोप करतात की तुटपुंजी मदत देण्यात आली, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा हा प्रकार आहे. शेतकरी समाधानी आहेत का?
शेतकरी असमाधानी आहेत आणि शेतकऱ्याला निसर्गानेही साथ दिली नाही आणि सरकारने तर त्यांना मातीत घालायचं काम केलेलं आहे. मुळात आता ही निवडणूक ही नगरपरिषदेची आहे. नगरपरिषद जरी असली तरी नगरपरिषद आणि शेतकऱ्यांचाही संबंध आहेच. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, म्हणून आम्ही पंढरपुरात भारतीय जनता पार्टीला सोडून सर्व पक्षाची मिळून तीर्थक्षेत्र विकास आघाडी केलेली आहे. त्याला कारण पंढरपूरचा विकास आजपर्यंत झालेलाच नाही. एवढा निधी येतो तर तो कुठं जातो, तर ठेकेदाराच्या माध्यमातून नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या घशात जातो. आजपर्यंत जेवढे रस्ते झाले ते आषाढी आणि कार्तिकीला आलेला झालेला रस्ता तो 4 महिन्यात उकरलेला असतो. आता गेल्या 4 महिन्यापूर्वी आषाढी यात्रा झाली आणि ते एकही रस्ता किंवा खडाही राहिलेला नाही तिथं, हे सगळ्या अधिकाऱ्यांनी बघितलेलं आहे. आणि ह्या आषाढीला का झाले की कार्तिकीला रस्ते केले, ते कार्तिकीचे रस्ते अजून 4 महिन्यात जातात. ठेकेदार जगवण्याचं काम करतात. आणि आज जवळजवळ 20 ते 30 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या हातात सत्ता आहे, भाजपच्या हातात सत्ता आहे. तुम्ही जर समजा नगरपालिकेत गेल्यानंतर टेंडर जर प्रोसिजर 99% टेंडर मॅनेज आहेत आणि सगळे टेंडर अभाव आहेत. टेंडरच्या माध्यमातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. म्हणून भ्रष्टाचार पार्टी म्हणजे भाजप आहे. भारतीय जनता
काय म्हणता, भ्रष्टाचार पार्टी म्हणतात असं
यांच्याकडे मुद्दाच नसल्यामुळं आता हे आमचे मित्र सांगतायत कार्तिकी वारीला रस्ते केले, कार्तिकी वारीच्या वेळेस रस्तेच केलेले नाहीत का? आषाढी झाल्यानंतर प्रचंड असा पाऊस झाला, त्यामुळे थोडंफार कुठंतरी खड्डे पडले असतील, परंतु पंढरपुरात डीपी रस्ते अत्यंत चांगले कॉन्क्रीट करण्याचं काम करोडो रुपयांचे रस्ते पंढरपूर शहरामध्ये झालेले आहेत.
छत्रपती जो पंढरपूर मधलं सगळ्यात म्हणजे नाक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे. ह्या चौकातली साधी हा म्हणजे कुठलंही आंदोलन असू द्या, कुठलाही प्रमुख कार्यक्रम असू द्या, कुठलीही प्रमुख सभा ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात होते, शिवतीर्थावर होते.
जिथं आपला कार्यक्रम सुरू आहे.
तो ह्या चौकाचं स्वच्छता करू शकत नाही. तर उदाहरण बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही दाखवू शकताय का?
हे रस्ता नाही हो, हे रस्ता नाही,
रस्ता नाही, हे चौक आहे, घाण आहे, रस्ता नाही, हे चौकात अशी अवस्था आहे.
चौकात
म्हणजे चौक जे मेन चौक आहे आणि रस्त्यावर जर बघायचं असेल
नाही नाही, एक मुद्दा आहे, रस्ता स्वच्छचा मुद्दा नाही. नाही, मुद्दा हा आहे की केवळ रस्ता,
आहे, ऐका, तुम्ही तीर्थक्षेत्र म्हणता, तीर्थक्षेत्र म्हणता, नमामी चंद्रभागा, नमामी चंद्रभागा तुम्ही राबवता.
तुम्ही जर बघायचं म्हणलं स्वच्छतेच्या बाबत तुम्ही चंद्रभागेला जावा, त्या ठिकाणी स्वच्छता आधी आणि आता ही चंद्रभागा आपण बघून या.
त्या नमामी चंद्रभागेत तुम्ही सगळ्या पंढरपूरचं मलमूत्र नदीमध्ये घालता, सगळं सोडता सगळं, आणि तेच लोक आज तीर्थ म्हणून पितात, तेच लोक आज पंढरपुरातील नागरिकांना फिल्टर करून पाजतात तेच गटरीचं पाणी, आणि त्याच गटरीच्या पाण्यानं आज आमच्या देवाला, हिंदू देवदेवतांना आंघोळ घालतात. एवढं घाणेरडं पाप हे भारतीय जनता पार्टी करते. हे भाजप नसून हे पाकिस्तानी पार्टी आहे.
मोठा आरोप करताय आपण. एक मुद्दा आहे, आता तुम्हाला एक प्रश्न आहे की आता आपण म्हणत की हा रस्ता नाही, नाही नाही, माझा मुद्दा असा आहे की हा रस्ता
विरुद्धकापाशी पण आमदारकी होती आणि त्याच्यानंतर ना 2.5 वर्ष सुद्धा नगरपालिका होती, त्या टायमाला तुम्ही काय केलं नाही?
होते, काहीच केलं नाही.
त्या टायमाला तुमच्या छातीत चिकूल झालता का?
आता समोर जे उमेदवार
आपण आता
येतो पुढच्या, मी येतो आपल्याकडं. आता मुद्दा असा आहे, नाही नाही
ह्या ठिकाणी आपण ह्याच्यावरती
नाही, मुद्दा हा आहे की आपण आता जे म्हणलात की हा अस्वच्छतेचा मुद्दा मांडलात, केवळ रस्ता म्हणजेच शहर आहे का असाही प्रश्न निर्माण होतो. शहरातला प्रत्येक भाग हा स्वच्छता असावा का काय?
नाही, आषाढी वारी झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी आम्ही संपूर्ण पंढरपूर शहर आषाढीच्या अगोदर स्वच्छ केलं आणि आषाढी नंतर स्वच्छ केलं, हे पंढरपूर शहरानं बघितलंय. त्यामुळे विरोधकांकडे मुद्दा नाही. आता जे विरोधात यांनी उमेदवार उभा केलेले आहेत त्यांच्या ते विधानसभेला त्यांचे पती उमेदवार होते आणि आता ते स्वतः उभा राहत आहेत. कार्यकर्त्यांचा ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची असते आणि स्वतःच्या घरामध्येच उमेदवारी घेतलेली आहे. मग त्यांचं एवढं जनतेवर प्रेम आहे तर एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची ना.
ठीक आहे, आता घराण्याशाहीचा मुद्दा येतो तो भाग वेगळा आहे. माझा प्रश्न काय आहे की चला आपण चर्चेला सर्वाला इन्व्हाइट केलं होतं, सर्व पक्षाचे, आपण एकटेच आलात नाही, आपण एकटेच आलात, बाकी पक्षाचे आपले प्रवक्ते किंवा इतर कोणी उमेदवार दिसत नाहीत.
नाही, प्रचार चालू आहे, प्रचारामध्ये व्यस्त आहेत आणि पंढरपुरात मुद्दे नाहीत म्हणणं म्हणजे हा पंढरपूर शहरातील नागरिकांचा अपमान आहे. आणि पंढरपूर हे समस्यांचा आगार आहे. पंढरपूरला आज
त्यांनी काही विकास केले नाही, तुमच्याकडे आमदारकी होती त्यावेळेस तुम्ही काही विकास केले नाही असा त्यांचा आरोप.
पंढरपूरमध्ये 200 कोटीचे शौचालय बांधले. पंढरपूरमध्ये आज जर तुम्ही म्हणलं तर शौचालय
तुमच्याकडे येणार आहे, आपण एकेकाचा मुद्दा ऐकू द्या त्यांना
पंढरपूरमध्ये आल्यानंतर आम्ही प्रमुख जी ST स्टँडच्या समोरचा सुद्धा रस्ता चांगला नव्हता, असे प्रमुख 10 ते 12 रस्ते आजही चांगले सुव्यवस्थित आहेत. जे आम्ही 12-15 वर्षापूर्वी केलेले रस्ते आज सुद्धा चांगले आहेत, 15 वर्षापूर्वी केलेले रस्ते आज सुद्धा चांगले आहेत. आणि त्यावेळेला भारतनाना bhalke यांनी पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या घाट निर्मितीसाठी प्रयत्न केले, चंद्रभागेला पूल निर्माण केला नवीन, जवळजवळ 200 कोटीचे शौचालय जे बांधले, जे आज कुठेही लोक भाविक येत होते आणि शौचालय बसत होते ते बंद झालं. स्वच्छता निर्माण होण्यासाठी आज जर तुम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी शौचालय आहेत आणि तिथं स्नानगृह केलेलं आहे, बंधारा बांधला जे पाणी कायम राहील नदीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी. आज पंढरपूरमध्ये आल्यानंतर कुठलीही सुविधा राहिलेली नाही. 2.5 वर्षाच्या काळामध्ये आमची सत्ता होती, त्यावेळेला आम्ही अनेक ठिकाणी पाण्याची सोय करण्यासाठी टाक्या बांधल्या, टाक्या मंजूर केल्या, एकही ह्यांनी उद्यान देऊ शकले नाहीत. पंढरपुरात साधं क्रीडांगण नाही, एवढे वर्ष सत्ता असताना साधं बागसुद्धा नव्हती. आता प्रशासकीय काळामध्ये आत्ता झालेलं आहे आणि 2.5 वर्ष सत्ता होती तर 12 वर्ष म्हणतात नगरपालिका सत्ता.
काय 12 वर्ष 2.5 वर्ष लॉजिक काय? 12 वर्ष 2.5 वर्ष.
12 वर्ष या विभागाचे आमदार होते, 8 वर्ष त्यांच्याकडे राज्याची सत्ता होती, एक रुपया निधी आणला नाही.
बोलायला माणूस नाही ग्रामीण ग्रामीण भागातले नेते कोण शहरात
हे काय शहरातले लोक आहेत ना, हे काय शहराध्यक्ष आहेत, आमचे नगर अध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथं.
शहरातला माणूसच नाही यांच्याकडे हो, माहित नाही शहरात काय, गल्ली बोळातलं नॉलेज नाही
स्वतः शहराध्यक्ष आहे, मी बोलतोय ना, मी
तुम्ही एकटं
हो,
स्वतः शहराध्यक्ष आहे.
झालाय, तुम्ही शहरातले 10-20 जण घेऊन यायचे ना.
शहरातला माणूस नाही यांच्याकडे हो. ग्रामीण भागातल्या लोकांना विचारून काय करताय?
मी काय प्रश्न बोललो, 12 वर्ष ह्यांच्याकडे आमदारकी होती, त्यानंतर ना 2.5 वर्षे नगरपालिका सुद्धा होती.
ग्रामीण भागातले नेते ते जिल्हा परिषदचे नेते
त्या टायमाला तुम्ही काय केलंय, त्या टायमाला काय विकास केलाय, ह्यांनी एकही विकासावरती आम्हाला या ठिकाणी उपस्थित सांगू द्या.
त्यांनी काय केलं सांगा 25 वर्षात
12 वर्षातलं एक काम सांगावं ठोस असं, हे काम
सांगितलं ना,
एकही काम सांगा,
त्यांनी केलं, हे असं
200 कोटीचे शौचालय.
12 वर्षात काय केलं, 2.5 वर्षात काय केलं.
एक काम सांगावं, एक रस्त्याचं नाव सांगावं.
ठीक आहे, आपण प्रतिक्रिया पाहतो, थोडं जनतेकडे पण जाऊया. पंढरपूरकर तुम्ही
50 वर्ष यांच्या ताब्यात आहे नगरपालिका, परिचारच्या ताब्यात आहे. अजून कुठलाच विकास नाही. ते रोडने जर गेलं ना माणसाला पावडर लावायची गरज लागत नाही.
धूळमुक्त पंढरपूरसाठी काही आश्वासन दिले जातात का मग?
काय नाही, कोट्यवधी निधी येते, निधी कुठे जाते त्याचा पत्ताच लागत नाही.
निधी
कोट्यवधी निधी येते. हां, ह्या निवडणूक आता भगीरथ bhalke, आपल्या परिणिता bhalke, परिणिता bhalke बसते.
काय होईल माझा या निवडणुकीत? बर,
जनतेनं तिला नाही हे आहे ना.
या ठिकाणी भाजपचं 36च्या 36 उमेदवार खाली आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा निवडून येईल 100%.
सत्ता होती, काही कामं झाली नाहीत असं म्हणतात.
तुम्ही आता जर वर गेला इकडे उपनगराकडे खाली वरती तुम्ही जर उमा कॉलेजकडे वा तिकडं मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, तुम्ही तिकडे जर गेला तर तुम्हाला तिकडं बघायला मिळेल. तिथं डेव्हलपमेंट प्लॅननुसार कसं काम झालेलं आहे, तिथलं मोठं रस्त्याचे मोठं किती रस्ता झालेला आहे. तुम्हाला ते आपला पालखी महामार्ग वाखरीपाशी संपतोय, तो खाली सरगम चौकापर्यंत 4 लेन केलेला आहे. हा, आणि ह्या सगळ्या रस्त्याचे
शहरातला विकास.
शहराला पाहिजे, शहराला विकास व्हायला पाहिजे, बाहेरचा काय फायदा त्याचा?
सिटीचाच एक पार्ट आहे. हा जो पार्ट आहे का हा शहराचाच एक पार्ट आहे.
शहराचा विकास महत्त्वाचा आहे ना. आज नगरपालिका शहरासाठी असते, ग्रामीणसाठी नसते. शहराचा विकास नाही ना काय.
तुम्ही सरगम चौकापर्यंत जर शहराचा भाग मानत नसाल तर मग अजून कुठला भाग आहे?
खड्डे बघा जाऊन तुम्ही, एक असे एवढे खड्डे आहेत की प्रत्येक रोडने खड्डे आहेत.
4 लेन केलेला आहे तिथपर्यंत तुम्ही. हा, बसस्थानकाची निर्मिती केलेली आहे.
लोक जनतेला काय पाहिजे?
काही आरोप असे होतात की शहराचा विकास नाही ग्रामीण भागाकडे, मात्र शहराकडे दुर्लक्ष होतोय. जे खरं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरी शहर एक खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे, दक्षिणची काशी आपण म्हणतो, शहराकडे दुर्लक्ष होतंय का?
पंढरपूरच्या आजूबाजूंचे सगळे रस्ते बघा. मग सरकार म्हणून काय करायचं असतंय, शहरात येणाऱ्या जनतेला आजूबाजूनी येताना रस्ते चांगले असावेत, सुखसुविधा मिळाव्यात.